नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर एक प्रश्न आहे, दशांश अपूर्णांकांच्या वर्गांची वजाबाकी वर्ग आणि भागाकार. तर मुलांनो प्रश्न असा आहे, दोन पॉईंट तीन नऊ त्याचा वर्ग वजा एक पॉईंट सहा एक त्याचा वर्ग आणि भागिले दोन पॉईंट तीन नऊ वजा एक पॉईंट सहा एक. तर मुलांनो अशा प्रकारचे जे प्रश्न असतात हे आपल्याला जे विस्ताराचे सूत्र असतात, जे फॉर्म्युलेज आहेत त्या फॉर्म्युलेला सोडवायचे असतात. त्यासाठी ते फॉर्म्युले आपल्या पाठ असणं आवश्यक आहे. तर मुलांनो हा प्रश्न कोणत्या फॉर्म्युल्यावर आहे तर पहा, एका संख्येचा वर्ग वजा दुसऱ्या संख्येचा वर्ग दिलाय, म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग हा जो फॉर्म्युला आहे या फॉर्म्युल्यावर हा प्रश्न अवलंबून आहे. तर मुलांनो याचा विस्तार असा असतो, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसामध्ये ए अधिक बी गुणिले दुसऱ्या कंसामध्ये ए वजा बी हा त्याचा विस्तार आहे. असे फॉर्म्युलेज आहेत मुलांनो. तर मग काय करायचं पहा, ए म्हणजे थोडक्यामध्ये तुम्हाला पहिली संख्या दोन पॉईंट तीन नऊ आहे आणि बी म्हणजे दुसरी संख्या एक पॉईंट सहा एक आहे. तर या विस्ताराप्रमाणे आपण त्याला सोडूया. तर पहा मुलांनो बरोबर आता ए चा वर्ग वजा बी चा वर्ग म्हणजे पहिल्या कंसामध्ये मला ए अधिक बी घ्यायचे, ए म्हणजे दोन पॉईंट तीन नऊ अधिक बी म्हणजे एक पॉईंट सहा एक, हे पहिल्या कंसामध्ये, त्याला गुणिले दुसऱ्या कंसामध्ये तेच घ्यायचं दोन पॉईंट तीन नऊ, फक्त इथं काय घ्यायचं आता वजा घ्यायचंय आणि एक पॉईंट सहा एक आणि त्याला भागिले आपल्याला काय दिलेलं आहे दोन पॉईंट तीन नऊ वजा एक पॉईंट सहा एक, याला आपण असा कंस लिहूया. तर पहा मुलांनो वरती या दोन कंसामध्ये गुणाकार आहे आणि गुणाकारामध्ये हा फॅक्टर आणि हा फॅक्टर दोन्ही सेम आहेत, म्हणजे एकमेकाला ते काय होतील भागाकारामध्ये कॅन्सल होतील आणि काय शिल्लक राहील फक्त मग दोन पॉईंट तीन नऊ अधिक एक पॉईंट सहा एक. मग काय करायचं या दशांश अपूर्णांकाची आपल्याला बेरीज करायची आहे. मग पहा पॉईंट नंतर घर दोन आहेत आणि पॉईंट नंतर घर दोन आहेत, पॉईंट नंतर घर सारखे असतील तर डायरेक्ट त्याची बेरीज करून घ्या. एक आणि नऊ दहा, हातचाला एक, सहा आणि तीन नऊ, हात चालेल एक म्हणजे दहा, पुन्हा हात चाला एक, एक आणि दोन तीन आणि हात चालेल एक म्हणजे चार, आणि दशांश चिन्ह दोन घरावर आहे म्हणजे चार पॉईंट शून्य शून्य, म्हणजे याचं उत्तर किती आले मुलांनो चार. तर अशा प्रकारचे जे उदाहरण असतात हे विस्ताराच्या फॉर्म्युल्याने आपल्याला सोडवायचे असतात. धन्यवाद.